हाय हॅलो नमस्कार, welcome back to my new blog. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे छान असाल, मस्त असाल आणि माझा व्हिडिओ पाहत असाल. तर तुम्हाला आता लक्षात आलंच असेल की मी माझ्या किचनमध्ये नाही आहे, तर मी आता आहे खोपोलीच्या किचनमध्ये. कारण ना पितृपक्ष घालायचा होता आम्हाला, म्हणून मी सकाळीच आहे ना नऊ वाजता निघाली पनवेलवरून आणि साडेदहाच्या आसपास आम्ही खोपोलीमध्ये पोहोचलो. सकाळी लवकर उठली होती जरा, कारण श्रीलासुद्धा स्कूलमध्ये पाठवायचं होतं आणि सोनूसुद्धा आदल्या रात्री राहायला आलेली पनवेलला, तर तिचासुद्धा टिफिन मला बनवून द्यायचा होता. तर सकाळी मी आज सहा वाजता उठले, सोनूचा आणि श्रीचा टिफिन केला. सोनू ऑफिसला गेली आणि श्री स्कूलला गेला आणि त्याच्यानंतर मी थोडीफार घरातली कामं उरकली आणि मी पनवेलला सकाळी नऊ वाजता यायला निघालो. मी यायच्या अगोदरच आमच्या छोटे नंदेनं ना भरपूर अशी कामं करून ठेवली होती. म्हणजे भात लावला होता, भाजीसुद्धा एक करून ठेवली होती, पापडसुद्धा तळून ठेवले होते. फक्त आम्हाला आल्यावरती कढी, चपात्या आणि अजून एक एक्स्ट्रा भाजी अशी बनवायची होती आणि नैवेद्य दाखवायचा होता. ते ना आईना आणि अक्कांना म्हणजे माझ्या छोट्या नंदेला घेऊन ना बँकेमध्ये गेले होते. त्यांचं थोडंसं ना बँकेतलं पासबुकाचं काम करायला टाक दिलं होतं, तर ते बुकसुद्धा घेऊन यायचं होतं आणि थोडेफार पैसेसुद्धा काढून आणायचे होते त्यांना देण्यासाठी. तर ते ना आता दोघींना घेऊन गेले होते. तेवढ्यात माझी चो मोठी नणंदसुद्धा आली होती आणि आम्ही दोघींनी बाकीचं सगळं उरकलं. सगळं जेवण वगैरे उर उरकून झाल्यावरती आम्ही नैवेद्य वगैरे काढला आणि नैतिकच्या हातून नैवेद्य वगैरे ठेवला. मुग्धा पण होती आमच्याबरोबर. आणि नंतर ना आम्ही सगळ्यांनी नमस्कार वगैरे केला, देवालासुद्धा नैवेद्य काढला होता. खरं तर आम्हाला ना बारा वाजताच तिथून परत निघायचं होतं पनवेलला येण्यासाठी, कारण त्यांची सेकंड शिफ्ट होती. पण काय झालं माहिती आहे का, त्यांना बँकेतच एवढा वेळ झाला ना की नंतर येऊन नंतर जेवण वगैरे झालं, सगळे पसारा आवरणं झालं, हे सगळं करून आम्हाला निघायचं होतं. आणि त्यातच आम्हाला खोपोलीमध्येच तीन वाजले. त्या म्हणून त्यांनी ना कंपनीमध्ये सांगितलं होतं फोन करून की मला थोडासा वेळ होईल. आणि त्यामध्ये माझा आमच्या ताईंचा, अक्कांचा, म्हणजे माझ्या मोठ्या नंदेचा, छोट्या नंदेचा आमच्या उपवास होता चतुर्थीचा, तर तो उपवाससुद्धा आम्ही पकडला होता. त्यामुळे आम्ही काहीच खाल्लं नव्हतं, फक्त थोडीशी आम्ही येताना मी केळं घेऊन आले होती, तीच आम्ही सगळ्यांनी खाल्ली. आणि श्रीला स्कूलमधून ना आमच्या इथल्या भाभी आहेत ना ते घेऊन येणार होत्या. नंतर श्री तिथून स्वातीताईकडे जाणार होता आणि दिवसभर तिकडेच थांबणार होता मी येसपर्यंत. आम्ही ना बरोबर चार वाजता पनवेलमध्ये पोहोचलो आणि तुम्ही माझा अवतार बघू शकता कसा झाला आहे. सगळे केस उभा राहिली होती आणि ते चेहरा एकदम तेलकट झाला होता, कारण ना दुपारी थोडंसं ऊन होतं आणि त्यामुळे खूप गरमलं होतं आम्हाला. आणि आता आम्ही फायनली ना पनवेलला पोहोचलो आहे आणि त्यां ते ना मला सोडून घरी परत कंपनीत जाणार होते. आणि आता तुम्ही बघू शकता की बरोबर ना साडेचार वाजायला आलेच होते. एवढा वेळ झाला. अजून मला खिचडी पण करून ना उपवासाची खिचडी करायची होती आणि मला खायची होती.
आणि किचनवरती पसारा बघू शकता, भांडी वगैरे, परत खिचडी म्हणजे साबुदाणा मी भिजत ठेवला होता तो सुद्धा किचनवरतीच होता. आणि मी तर तो डबा आहे ना तो थोडंसं जेवण मी तिकडून आणलं होतं म्हणजे त्यांना टिफिन देण्यासाठी, कारण ते सेकंड आणि नाईट करणार होते. तर बघा माझा इकडे साबुदाणा पण चांगला भिजला आहे. आता मी खिचडी करून घेते. आणि तुम्ही बघू शकता मला ना शेंगदाण्याच्या कुटापासून म्हणजे शेंगदाण्याच्या कुटापासून पूर्ण खिचडी मला बनवायची होती, म्हणून मी शेंगदाणेसुद्धा ना पहिले भाजून वगैरे घेते आणि कूट वगैरे बनवून नंतर मी खिचडी बनवणार होते. आणि ही खिचडी ना माझ्या आणि श्रीसाठी होती, म्हणजे त्याला पण आवडते म्हणून मी जरा एक्स्ट्राचीच घातली होती. तर म्हटलं शेंगदाणे भाजसपर्यंत बटाटा वगैरे चिरून ठेवते मी, कारण बटाटा असल्याशिवाय खिचडी जरा चांगली लागत नाही. जरा मला बटाटा आवडतो खिचडीमध्ये, तर बटाटासुद्धा इथं मी कट करून घेते. आता इथे मी मिरचीसुद्धा कट करून घेत आहे. जास्त मिरची टाकणार नाहीत कारण श्रीसुद्धा खाणार आहे आणि श्रीला खिचडी ना जास्त तिखट नाही आवडत, त्यामुळे त्याला जशी लागते ना तशीच बनवते, म्हणजे तो सुद्धा व्यवस्थित खाईल. आता आहे ना खिचडी करण्यासाठी मी मिरची आणि ना त्यामध्ये बटाटा जो चिरला होता आणि तो टाकला होता आणि वाफवायला ठेवला होता. पण आहे ना नित्यांश आहे ना सारखा मध्ये मध्ये येऊन ना मला ना जी पंधरा मिनटात होणार होती खिचडी ना ती मला अर्धा तास लागला खिचडी बन खिचडी बनवायला. आणि ना सारखा सारखा तो मला त्रास देत होता, मला सारखा रडत होता, कारण त्यालासुद्धा भूक लागली होती, मला समजते. इथं मी आता शेंगदाण्याचं कूट वगैरे बनवलं आणि ना आता खिचडीमध्ये टाकणार होती आणि वाफवायला ठेवते. आता मी भेटते तुम्हाला डायरेक्ट खिचडी तयार झाल्यावरतीच. तोपर्यंत सुद्धा नित्यांशला सुद्धा शांत करते थोडं, कारण तो सारखा सारखाच मध्ये येत होता, मला पण त्याचं रडणं बघवत नव्हतं. आता फायनली माझी खिचडी रेडी झालेली आहे. आता मी पहिल्यांदा सगळ्यात अगोदर ना गणपती बाप्पाला नैवेद्य काढते आणि मगच मी खिचडी खायला घेणार आहे. आणि ही बघा झाली आहे माझी खिचडी तयार. देवाला नैवेद्य दाखवलेला आहे. आता मी सुद्धा खिचडी खाऊन घेते. बघा आता साडेसात व्हायला आले होते आणि मी झोपली होती नित्यांशला घेऊन, कारण खिचडी खाल्ल्याच्या नंतर ना मला एवढं जे माझं डोकं दुखून आलं ना की काय विचारायलाच नको. मी सरळ बाम लावला आणि झोपून गेली. आता श्री आला आहे स्वातीताईकडून. मी स्वातीला सांगितलं होतं की मी आला आले आहे म्हणून श्रीला सांग, पण तो खेळत होता तिकडे म्हणून त्याने काही सांगितलं नाही. आणि बघा खिचडी खाल्लेला जो भांड्याचा पसार होता ना तो सुद्धा तसाच होता, सकाळची भांडीसुद्धा तशीच होती, सगळा पसारा तसाच पडला होता. आणि श्रीने आल्यावरतीच मला हाक मारली आणि तेव्हाच मी जागी झाली.
आणि तो बोलला पण की मम्मी तू एवढ्या उशीर झोपत नाहीस आणि आज कशी काय झोपलीस म्हणून. मग मी त्याला सांगितलं बा माझं डोकं वगैरे दुखत होतं म्हणून. आणि बघा नित्यांशसुद्धा माझ्या बाजूला झोपला आहे आणि त्याची पण खूप छान झोप लागली होती म्हणून त्याला पण काय उठवलं नाही. नंतर मी उठले, झाडू वगैरे मारला, फ्रेश झाले आणि ना दिवाबत्ती वगैरे केली आणि पहिली स्वयंपाकाला लागली, कारण उपवास होता, उपवास सोडायचा होता. पण खिचडी लेट खाल्ल्यामुळं ना अशी भूक पण असे काय नव्हतं, खाण्याची इच्छाच नव्हती. त्यामुळे भात आणि डाळ थोडीशी खाल्ली आणि भांडी वगैरे घासून टाकले. ते नाईटला होते, मी आणि श्रीच आणि बाळच होतो. बाळालासुद्धा मी भरवलं आणि भांडी वगैरे घासून घेतली. त्याच्यानंतर नित्यांशला फ्रेश केला, कपडे वगैरे चेंज केली त्याची. आणि ना आम्ही नैतिक, मुग्धा आणि श्री जेव्हा आम्ही होतो ना खोपोलीला तेव्हा आम्ही तिघांचेसुद्धा ना हातपाय वगैरे धुवून कपडे वगैरे चेंज करून ना मगच अंथरुणामध्ये झोपत होतो. तसं आम्ही आमच्या मुलांना ना कधी झोपवलं नाही बिना हा हातपाय धुता आणि बिना कपडे चेंज करता. जर कुठे बाहेर गेलो तरच, किंवा जास्त कपडे नेले नसले तर, नाही तर घरात असलो ना की आम्ही कायम हे असं करतोच. असं केल्यामुळे ना मुलं दिवसभर जे खेळलेले असतात ना तसेच घाण त्यांच्या अंगाला हातापायाला लागलेले असते आणि आपण तसं झोपवणं म्हणजे ते बरोबर नाही. त्यामुळे ना आम्हाला हे बेस्ट वाटतं की असं हातपाय वगैरे धुवून त्यांना व्यवस्थित झोपवणं म्हणजे त्यांचीसुद्धा झोप खूप चांगल्या प्रकारे होईल आणि आपल्यालासुद्धा तिथे रात्रीचं दमवणार नाहीत. तुम्ही बघू शकता मी नित्यांचे हातपाय धुतले, त्याला पावडर वगैरे केला, कपडे चेंज केले आणि आता टिका वगैरे लावला आणि आता तो झोपण्यासाठी तयार आहे. आणि आधीच तो ना खूप कंटाळा होता सकाळच्या त्या दगदगीने आणि त्याला ना आता खूप झोप आलेली होती. आणि मला सुद्धा खरं सांगू का परत एकदा खरंच झोप आली होती. आता चला मी माझा इथं व्हिडिओ एंड करते. जर माझा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि subscribe करायला अजिबात विसरू नका. प्लीज subscribe करा.